काल गुरुवार होता, तुम्हाला माहित आहे, ठीक आहे. आणि गुरुवारी म्हणजे काल आपली उच्च न्यायालयामध्ये केस चालू होती सगळे सोयरेच्या संबंधानं. सगळे सोयरे हा जो शब्द आहे या शब्दाच्या संबंधानं काल सुनावणी झाली. कुठं? सुप्रीम कोर्ट आपल्या उच्च न्यायालयामध्ये. आणि ही सुनावणी जी झाली तर या सुनावणीमध्ये नेमकं कोर्ट काय म्हटलं काय नाही, कोर्टाने कोणाला सांगितलं किंवा कोणाला काय बोललं ते सगळं आपण पाहूयात. मूळ मुद्दा असा आहे की सगळे सोयरेचा जर आपण इतिहास पाहिला है की नाही, तर पहा सव्वीस जानेवारीला म्हणजे पंचवीस जानेवारीला रात्री समजा आहे की नाही, आपल्याला काय म्हणले होते ते की बाबा म्हणले तुम्हाला सगळे सोयरे लागू करण्यात, म्हणजे सगळे सोयरेचा अध्यादेशाचा मसुदा त्यांनी दिला होता आपल्याकडं. मसुदा म्हणजे अध्यादेश लागू केलाय का नाही, फक्त आपल्याला मसुदा दिला होता आणि हा मसुदा ते लागू करतो असं म्हणले होते. पण झालं असं की सगळे सोयरेचा मसुदा लागू करण्यासाठी त्यांनी काही वेळ मागितला आणि वेळ मागितल्यावर चला पटापट जॉईन व्हा बरं, थोडंसं फास्ट जॉईन व्हा म्हणजे आपल्याला कसं आहे पटापट पटापट बोलता येईल. अत्यंत महत्वाचा विषय आहे. सगळे सोयरेचा मसुदा आपल्याला सव्वीस जानेवारीला मिळाला होता, त्यानंतर काही दिवसात ते लागू करतो म्हणले, पण त्याने वीस फेब्रुवारीला काय केलं, विशेष अधिवेशन घेतलं आणि या वीस फेब्रुवारीला दहा टक्के मराठा आरक्षण दिलं आपल्याला वेगळं त्याचे एस सी बी सी मधून. ठीक आहे, हे काय ते है ना, हे सोडून द्या. हे दहा टक्के आरक्षण जे आपल्याला पन्नास टक्केच्या वरचं आहे याचा आपल्याला काही विचार करायचा नाही सध्या तरी, कारण हे पन्नास टक्केच्या वरचं आहे. आपलं मागणं काय होतं, आपलं मागणं होतं ओबीसी आरक्षण पाहिजे आपल्याला. आणि ओबीसी आरक्षण कसं पाहिजे आपल्याला, तर ज्यांच्या नोंदी आहेत, नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदीनुसार त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळावं आणि मग त्या नोंदीवरून त्यांच्या सगळे सोयऱ्यांना. तर या सगळे सोयरेच्या व्याख्येबाबत सुद्धा आपली बरीच चर्चा झाली होती. मी असं म्हणलं होतं की याच्यामध्ये पितृसत्ताक शब्द आहे, पितृसत्ताक शब्द नसायला पाहिजे होता. त्यावर जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं की पितृसत्ताक हा शब्द जबरदस्ती घुसवण्यात आलेला आहे. तरी सुद्धा आपण त्यांना वारंवार असं म्हणतोय की सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, मराठा ओबीसी एक आहेत हे सुद्धा अंमलबजावणी करा, किंवा गुजरात म्हणजे आपलं महाराष्ट्रातलं जे हैदराबाद गॅझेटचं जे हे आहे हैदराबाद गॅझेट ते लागू करा, असे वगैरे वेगवेगळ्या मागण्या आहेत. पण तुम्हाला सांगतो, जरी सव्वीस जानेवारीला सगळे सोयरेचा मसुदा त्यांनी आपल्याला दिलेला असेल तरी त्याच्याबाबत मग त्यांनी काय केलं, अधिसूचना काढली आहे की नाही त्या मसुद्याची. आणि अधिसूचना काढल्यानंतर त्यांनी वीस फेब्रुवारीला एक विशेष अधिवेशन घेतलं आणि त्या विशेष अधिवेशनामध्ये दहा टक्के मराठ्यांना पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दिलं. पण ओबीसी नोंदी सापडलेल्यांना मात्र नोव्हेंबर पासून, नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली होती. प्रमाणपत्र कशाचे प्रमाणपत्र दिले होते, तर हे ओबीसीचे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली होती. आता मूळ मुद्दा काय आहे माहिती आहे का, की आता सध्या सहा लाख बेचाळीस हजार हरकती एकूण आहे की नाही, या सगळे सोयरेच्या याच्यावर आल्यात सहा लाख बेचाळीस हजार, सहा लाख बेचाळीस हजार हरकती आल्यात. याच्यापैकी असं म्हटलं जाते की चार लाख चाळीस हजार हरकती जवळपास ज्या आहेत त्या विरोधामध्ये आहेत. कशामध्ये आहेत? विरोधात आहेत. कशाच्या? की सगळे सोयरे लागू करू नये म्हणून त्याच्या विरोधामध्ये आहेत. आता दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की जर एवढ्या हरकती विरोधात असतील तर खरंच हा सगळे सोयरे हा जी आर लागू होईल का? आता हे लागू होईल की नाही होईल ही पुढची गोष्ट आहे. पण ओबीसी वेलफेअर फाउंडेशन आहे एक, वेलफेअर फाउंडेशन, तर या फाउंडेशनचे जे आहेत मंगेश ससाने म्हणून अध्यक्ष मंगेश ससाने यांनी काय केलं होतं, ह्या अध्यादेशाची अधिसूचना जारी झाल्याबरोबर काहीच दिवसामध्ये उच्च न्यायालयामध्ये एक केस टाकली होती या अधिसूचनेला आव्हान देणारी. कोणत्या अधिसूचनेला? सगळे सोयरीच्या. म्हणजे पहा, जी सगळे सोयरीची फक्त अधिसूचनाच आहे, अजून ती लागूही झाली नाही, तिच्यावरचे मतही वाचण्यात आले नाही, तिच्यावर म्हणजे विधिमंडळात चर्चाही झाली नाही, कोणत्याच प्रकारचं काहीच झालेलं नसताना मंगेश ससाने साहेबांनी काय केलं होतं, याच्या विरोधात याचिका टाकली होती. आता ही याचिका टाकलेली असताना या याचिकेमध्ये त्यांनी दोन महत्वाचे मुद्दे मांडले. एक तर मराठा हा ओबीसी नाही असं त्यांचं म्हणणं आहे, मराठा ओबीसी नाही, आणि तरी सुद्धा ओबीसी नसून सुद्धा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे असं त्यांचं पहिलं म्हणणं होतं. काय पहा, पहिलं म्हणणं त्यांचं काय होतं की मराठा हा ओबीसी नाही आणि ओबीसी नसून सुद्धा त्यांना नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आता मूळ मुद्दा इथं असा आहे की कोर्टानं तरी ही याचिका दाखल करून घेतली बरं का. आता मूळ मुद्दा असा आहे की ज्यांच्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या पूर्वीच्या ओबीसी म्हणजेच कुणबी नोंदी आढळल्या, पहा कुणबी नोंदी आढळल्या कधीच्या, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, त्यांनाच फक्त कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे आणि त्यांनाच फक्त ओबीसीचं कुणबी असलेलं प्रमाणपत्र मिळत येत आहे. मग असा असून सुद्धा या याचिकेमध्ये स्पष्टपणे असं दिलेलं आहे की मराठा हा ओबीसी नाही तरी सुद्धा त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात येत आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून, आणि हे चुकीचं आहे आणि कोर्टाने ते मान्य केलेलं आहे जवळपास. मूळ मुद्दा कळतोय तुम्हाला? मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र दिले का, कुणबीचं प्रमाणपत्र दिले का? मुळीच दिलेलं नाही. ज्यांच्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदी आहेत त्यांनाच फक्त हे देण्यात आलेलं आहे. आणि तरी सुद्धा इथं या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे की मराठा हा ओबीसी नाही तरी सुद्धा त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे, तरी कोर्टाने ते स्वीकारलेली आहे याचिका. चला पुढे जाऊ, आणखी तुम्हाला आणखी सांगतो महत्वाचा मुद्दा. याच्यामध्ये दुसरा मुद्दा त्यांनी असा मांडला. पहिला मुद्दा काय होता त्यांचा की मराठा ओबीसी नाही आणि तरी सुद्धा प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आता मुळात याच्यात प्रमाणपत्र देण्यातच येत नाही, एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदीनुसार देण्यात येत आहे, है की नाही, पूर्वीच्या नोंदीनुसार देण्यात येत आहे.
आता दुसरं, आता कोर्ट काय म्हणलं ते तर आपल्याला पाहायचंच आहे. कोर्ट म्हणजे आपल्याला सगळे सोयरेच्या बाबतीत एकंदरीतच मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातला मराठा समाजच नाही तर इथला सगळा अठरा पगड जाती, सगळ्या गोरगरीब जाती, धर्म, बहुजन वर्ग, महिला, बेरोजगार, शेतकरी सगळ्याची अशी ठासून मारल्या चालली. पण ते लक्षात येत नाही आपल्या, कारण आपलं लक्ष नाही, चौकस बुद्धी नाही, आपण तेवढा विचार करत नाही त्याच्यावर. आपण फक्त व्हॉट्सअप वगैरे पाहतो. आजकाल तर सध्या सगळीकडे राजकारण, निवडणुका निवडणुका निवडणुका, नुसत्या निवडणुका सोडून दुसरं काहीच नाही. सगळ्याला फक्त त्या सत्तेच्या खुर्चीवर बसायचे, बाकी जनता गेली खड्ड्यात, असा सगळा कार्यक्रम चालू आहे. आता परत सांगतो तुम्हाला काय काय झालंय ते. एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या नोंदीला फक्त देऊ लागले. आता मूळ मुद्दा असा आहे की दोन हजार चार ला शासनानं एक जी आर काढला होता. शासनानं, कोणत्या महाराष्ट्र शासनानं एक जी आर काढला होता. जी आर होता मराठा कुणबी एक आहे. बरं, आतापर्यंत जेवढे काही आयोग म्हणून आले, जेवढ्या काही समित्या निघाल्या, त्या प्रत्येकाने मराठा व कुणबी हे एकच आहे हे सांगितलंय. म्हणजे जी आर काढून आयोगाने किंवा समित्यांनी मराठा आणि कुणबी एक आहे हे सांगून सुद्धा ते कोर्टानं मान्य केलं नाही, किंवा शासनानं तसा जी आर काढून सुद्धा दोघांना एक ठरवलं नाही. जी आर काढला होता पण अंमलात आणला नाही, आणि तरी सुद्धा कोर्टामध्ये मात्र मराठा आणि कुणबी एक आहे आणि त्याला चुकीच्या प्रमाण पद्धतीनं प्रमाणपत्र देण्यात चाल चालू आहे असं म्हणल्याबरोबर ते कोर्टानं मात्र ती म्हणजे पिटिशन काय केली, स्वीकारलेली आहे. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा काय दिला होता ससाने साहेबांनी, दुसरा मुद्दा असा होता की सगळे सोयरे सगळे सोयरेनुसार मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्यात येत आहे, म्हणजे देण्यात येणार आहे, ते चुकीचे आहे. आणि याचा आधार काय तर हे मराठा आणि ओबीसी एक नाहीत, मराठा आणि कुणबी एक नाहीत. म्हणजे जे सगळे सोयरे अजून लागू झालं नाही, त्याच्यावर चर्चा झाली नाही, काहीच झाली नाही, तरी सुद्धा कोर्टाने ही याचिका दाखल करून घेतली. आणि याच्यावर गुरुवारी म्हणजे काल म्हणजेच काल याच्यावर सुनावणी झाली. आता या सुनावणीच्या वेळेस काय झालं, कोर्टानं केंद्र आपलं राज्य सरकारला प्रश्न विचारला. काय विचारला? राज्य सरकारला असं विचारलं की तुम्ही मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देत आहात का, देत आहात का? दुसरा आणि अत्यंत महत्वाचं अत्यंत महत्वाचा दुसरा एक प्रश्न विचारलेला आहे. तो प्रश्न असा आहे मित्रांनो, पक्क लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतोय. सगळे सोयरे सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र, पहा कोर्टाने विचारलेली वर्डिंग जशाला तशी, हा, सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे का? भूमिका स्पष्ट करा, भूमिका स्पष्ट करा असं सांगितलं. आता यावर उत्तर काय दिलंय सरकारने हे खूप महत्वाचं आहे. सरकारचे महाधिवक्ता जे होते यांनी याच्यावर उत्तरच दिलं नाही. काय केलं? उत्तरच दिलं नाही, काहीच नाही, होई नाही चुई नाही. होय बापू, देणार आहो का तुम्ही? म्हणजे सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणार आहेत का तुम्ही? एकही नाही दोनही नाही. बरं, मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र द्यायले का तुम्ही? एकही नाही दोनही नाही. म्हणजे महाधिवक्त्यानं तेरी बी चूप मेरी बी चूप, कामून चूप ते मात्र कळालं नाही, त्यांनी उत्तरच दिलं नाही. काऊन दिलं नाही आपल्याला माहित नाही. सरकार तर म्हणते आम्ही सगळं जे जे बोललो ते ते करून दाखवणार, आम्ही शपथही घेतली शिवाजी महाराजाची, सगळंच केलं, पण आता ज्यांनी शपथ घेतली त्यांच्या हातात काय आहे आपल्याला बी माहित आहे. त्यांना त्यांचे घेऊन गेलेले सोबतचे माणसं सुद्धा तेवढे उभे करता आले नाही, म्हणजे त्यांची ताकद किती आपल्याला माहित आहे. पण त्यांच्या माग जी ताकद आहे की नाही, एक भली मोठी ताकद आहे त्यांच्या माग है ना, तर त्यांच्या मागची जी ताकद आहे की नाही भली मोठी, तर ही जी ताकद आहे भली मोठी, या ताकदीमुळे सगळा घोटाळा व्हायला. आता तुम्ही म्हणसाल सर हे कोणाचं चित्र आहे? तर मला माहित नाही बाबा, मी गिरी माणूस काढला, याला कोणाचं चित्र समजू नका तुम्ही, कोणाचंही चित्र नाही. फक्त मी म्हणालो ज्यानं शिवाजी महाराजाची शपथ घेतली त्याच्या मागं एक भली मोठी ताकद उभी आहे आणि त्या ताकदीनं कदाचित तसं ठरवलं असेल की काहीच उत्तर द्यायचं नाही, मग यानं काहीच उत्तर दिलं नाही. बरं, उत्तर दिलं नाही तर नाही. दुसरी महत्वाची गोष्ट अशी घडली की सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहे का? आता अजून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली का हो? मग अंमलबजावणीच झाली नाही तर मग साधी गोष्ट होती, तिथं हे सांगता आलं असतं की अजून अजून सगळे सोयऱ्यावरच्या आलेल्या हरकतीच वाचल्या नाही, त्याचाच अभ्यास झाला नाही, त्याची अंमलबजावणी झाली नाही, मग तुम्ही हा प्रश्न कसं काय विचारला? म्हणजे एकंदरीत सगळं इतकं गोंधळाच्या परिस्थितीत चालू आहे, इतका खतरनाक असा खिचडा झालेला आहे, याच्यामध्ये सगळं जांगडगुत्ता आहे. आणि हे जांगडगुत्ता कोणताही राजकीय पक्ष, कोणतीही राजकीय सत्ता सध्या तरी सोडवू शकत नाही, कारण कोर्टानं स्पष्टपणे म्हटलं तुमची भूमिका स्पष्ट करा. सरकारनं भूमिका स्पष्ट केली नाही, मग कोर्ट म्हणला तुम्हाला भूमिका स्पष्ट करायला आम्ही अजून टाइम देतो म्हणला, आणि तुम्हाला टाइम देतो आता सत्तावीस जून पर्यंत. सत्तावीस जून पर्यंत तुम्ही तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करा. खरा मेक, खरी मेक आता इथून पुढे आहे. बघा, जरांगे पाटलांनी सांगितलंय सहा जून पर्यंत तुम्ही काय करा, सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, नाही तर आम्ही विधानसभेला उमेदवार देणार. आता सहा जूनला यायना अंमलबजावणी केली जरी तरी यायला सत्तावीस जूनला याचं उत्तर द्यायचं की तुम्ही सगळे सोयरीच्या नुसार कुणबी प्रमाणपत्र देणार आहात की नाही. म्हणजे अंमलबजावणी देऊन सुद्धा काय फायदा आहे का हो? असा खुट्टा पक्का गालडा आहे का नाही खुट्टा, जे आपण म्हणू लागलो ना खुट्टी उपटली पाचर उपटली, तर त्यानं आपण जेवढी उपटली तिच्याहून दुप्पट मोठी खुट्टी घालून ठेवलेली आहे आणि ती सत्तावीस जूनला कळलं आपल्याला काय आहे ते. म्हणजे या सगळे सोयरे बघा, दानत नसली ना एखाद्या ती द्यायची की ती हजार कारण सांगते. समजा तुम्ही माझ्याकडे आलात आणि मला म्हणला सर आम्हाला हजार रुपये द्या, लय अर्जंट आहे. समजा मला द्यायचे नसतील तर मी तुम्हाला लाख कारण सांगतो, इतके खतरनाक कारण सांगतो की कालच मोह कोणतरी हेच मेलं म्हणतो, तेच गेलं म्हणतो, काही काही असे असे शंभर कारण सांगतो आपण. आणि मग असे शंभर कारण सांगून आपण काय करतो, टाळत असतो. नाही तर म्हणतो मग पाकिटच चोरीला गेलं, मग बँकच बंद आहे, मग एटीएमच हरपलं, मला पिनच आठवणा झालाय, माझ्याकडे तेवढे पैसेच नाही, तर मी होते मात्र कालच कोणाला तरी दिले, मी परवा त्याला दिले, त्यानंच मला दिले नाही. लाख कारण सांगतो आणि मी तुम्हाला हजार रुपये देत नाही. बस सेम कंडिशन आहे, सरकारची दानत नाहीये की आपल्याला काहीतरी द्यावं. बरं याच म्हणून नाही, याच्या आधीच्या पण मागच्या चाळीस वर्षापासून जेवढ्या जेवढ्या दलिंदर लोकांना सत्ता उपभोगली त्याच्यापैकी एकही माणूस आपल्या मराठ्यांना कोणत्याच प्रकारचं आरक्षण देण्याच्या बाबतीत पुढाकार घेत नाही. दिलं तरी डुप्लिकेट देतात, जे कोर्टात टिकत नाही. आता सध्याही कंडिशन तीच आहे की जरी समजा सहा जूनच्या आधी म्हणजे चार जूनला पाच जूनला आचारसंहिता संपल्या संपल्या त्यानं सगळे सोयरे लागू जरी केलं तरी इथं मात्र मोठीच्या मोठी मेक मारून ठेवलेली आहे, कारण सत्तावीस जूनला याच्यावर परत पुन्हा काय आहे, सुनावणी आहे आणि त्या सुनावणीमध्ये स्पष्ट होईल की सरकार प्रमाणपत्र देतंय की नाही. आणि सरकार जर देतो म्हणलं हे लागू करून तर दिलेल्याला सुद्धा यांनी काय केलेलं आहे, सगळे सोयरे या शब्दालाच यांनी काय केलेलं आहे, आव्हान दिलेलं आहे, आव्हान. आणि म्हणून ते टिकेल की नाही, शंभर टक्के टिकणार नाही. सगळे सोयरे सुद्धा हे टिकू देणार नाहीत, कारण टिकवायचंच असतं आणि याला मराठ्यांना आरक्षणच द्यायचं असतं. तर मित्र मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की फक्त एक चार ओळीचा जी आर मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो. किती ओळींचा? चार ओळींचा जी आर. ना विशेष अधिवेशन लागते, ना कायद्यात दुरुस्ती लागते, ना केंद्रात जावं लागते, ना कुठंच काही नाही. फक्त चार ओळींचा जी आर काढायचा, फक्त एवढा की मराठा हा सामाजिक व शैक्षणिक मागास आहे. आणि सध्याच्या कंडिशनला ओबीसीतल्या ओबीसी मध्ये ज्या महाराष्ट्रामधल्या सहाशे चौवेचाळीस जितक्या काय जाती असतील, चारशे सेहेचाळीस का सहाशे चौवेचाळीस जे काय आहे ते, त्यापैकी कोणत्याच जातीचा अजूनही इम्पेरिकल डेटा सरकारकडे नाही. फक्त मराठा समाजाचा इम्पेरिकल डेटा सरकारकडे आहे, तोही मागासवर्गीय आयोगानं जमा केलेला, आणि त्याच्यामुळे फक्त मराठा समाज हा शैक्षणिक आणि सामाजिक त्याच्यामध्ये सिद्ध झालेला आहे. त्यामुळे शंभर टक्के मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश होतो. यापूर्वी सुद्धा एकोणीसशे पंच्याण्णव ला एक आयोग लागू केला होता, दोन हजार चार ला त्याची अंमलबजावणी झाली, त्याच्यामध्ये सुद्धा कुणबी ही मूळ जात मानली होती, कुणबी, आणि त्या कुणबीमध्ये मराठा कुणबी ही तिची पोटजात मानली होती. त्याच्यानंतर कुणबी मराठा ही सुद्धा तिची पोटजात मानली होती आणि मराठा ही सुद्धा तिची पोटजात मानली होती. पण दोन हजार चार ला कुणबी मराठा आणि मराठा कुणबी ह्या दोन्ही जाती ओबीसी मध्ये समावेश केला, पण मराठ्याचा केला नाही. तो राहिलेला समावेश तुम्ही एका चार ओळीच्या पत्रानं करू शकता. सरळ सरळ दोन हजार चारच्या अहवालाचा सुद्धा त्याच्यात तुम्ही संदर्भ देऊ शकता. किंवा सध्या दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे आता मागासवर्गीय आयोगाने जे हे केले, आपली इम्पेरिकल डाटा जमा केलाय, त्याच्यानुसार सुद्धा या सर्वेक्षण असून सुद्धा मराठा सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेला आहे. त्याच्यानुसार सुद्धा मराठ्यांना ओबीसी मध्ये समावेश करण्याचा पूर्णपणे अधिकार शासनाला आहे. फक्त एक चार ओळीचा जी आर आपल्याला हे देऊ शकते, पण कोणतंही सरकार आपल्याला ओबीसीतून आरक्षण देणार नाही. आणि जर आपल्याला अशा पद्धतीने आरक्षण मिळवायचं असेल आणि <clears throat> कोणावरच अन्याय होऊ द्यायचा नसेल, जर ओबीसी वर सुद्धा, ओबीसीतल्या मायक्रो जातीवर सुद्धा अन्याय होऊ द्यायचा नसेल, कोणावरच अन्याय होऊ द्यायचा नसेल आणि शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना म्हणजे मजुरांना, बेरोजगारांना, महिलांना सुरक्षा, हे सगळ्या जर गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला निस्वार्थी माणसं आणि तत्वनिष्ठ माणसं विधानसभेत पाठवावं लागतील, तरच या सगळ्यावर इलाज निघू शकतो. काल मी शेतकऱ्यावरचा एक सुंदर व्हिडिओ केला होता, तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहून घ्या की शेतकऱ्यांना कशा प्रकारे फसवल्या जात आहे पीक विम्यामध्ये, कशा पद्धतीनं एका एका वर्षामध्ये हजारो कोटी रुपयांनी फसवल्या चालले. नुसत्या ऊसाच्या किमतीमध्ये सातशे लाख टन ऊसाचं उत्पन्न आहे, याच्यामध्ये करोडो रुपयानं म्हणजे प्रत्येक लाख टनामाग एक हजार म्हणजे प्रत्येक एका टनामाग हजार रुपयांनी शेतकऱ्याची फसवणूक होत आहे. मग सातशे लाखामाग जर तेवढे हजार म्हणलं तर सत्तर म्हणजे सात लाख कोटी रुपयांनी काय होणार आहे दरवर्षी एवढ्यानं, म्हणजे इतक्या मोठमोठ्या रकमेनं फसवणूक होत आहे. कालचा व्हिडिओ वाटल्यास तुम्ही पाहून घ्या लाईव्ह. आणि ही जर फसवणूक होऊ द्यायची नसेल तर माझी सगळ्या समाज बांधवांना म्हणजे सगळ्या अठरा पगड जातीतील सगळ्या समाज बांधवांना एकच कळकळीची विनंती आहे की बरेच जण म्हणतात की राज्य घटनेमुळे भारत देश मागे आहे. मित्रांनो, राज्य घटनेमुळे नाही तर राज्य घटनेच्या योग्य अंमलबजावणी होत नसल्यामुळे आपला देश मागे आहे. आणि म्हणूनच आतापर्यंत सुद्धा एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल यांचा विकास होऊ शकला नाही. हे तेवढंच काळ्या दगडावरची रेष असल्यासारखं खरं आहे. आणि म्हणून S C, S T, O B C सह सर्व जाती धर्मांचा योग्य विकास व्हावा, समतोल विकास व्हावा असं जर वाटत असेल, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, गोरगरिबांना न्याय मिळावा, मजुरांना न्याय मिळावा, महिलांची सुरक्षा आणि शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी सगळ्या गोष्टी जर आपल्याला चांगल्या पद्धतीने द्यायच्या असतील तर माझी कळकळीची विनंती आहे की हे दोन्ही बी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष या दोघांना टाळून जरांगे पाटलांनी समविचारी लोकांना सोबत घेऊन, त्याचबरोबर सगळ्या अठरा पगड जातींना सोबत घेऊन विधानसभा लढवणं काळाची गरज आहे. नाहीतर हा सगळा लढा पाण्याचा बुडबुडा ठरेल आणि पाण्याचा बुडबुडा जसा एकदा फुटला हवा निघून जाते त्या पद्धतीने हे सगळं निघून जाणार आहे. म्हणून अजूनही वेळ गेली नाही. यांनी सगळे सोयरे लागू केलं तरी आणि मराठ्यांना ओबीसी म्हणून म्हणलं तरी ते निवडून ते जे दिलेलं आरक्षण आहे ते टिकवण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सत्तेमध्ये कोणीतरी चांगले लोक असणं गरजेचं आहे, जे निस्वार्थीपणे काम करतील, सत्तेच्या मागे धावणार नाहीत. म्हणून माझी कळकळीनं सगळ्यांना विनंती आहे की जोपर्यंत हे चालू आहे तोपर्यंत कोणती असो मग ती सत्ता, आघाडी असो, युती असो, कोणी असो, कोणीच मराठ्यांना न्याय देणार नाही. फक्त मराठ्यांनाच म्हणून नाही तर इथल्या शेतकऱ्यांना न्याय देणार नाही, इथल्या बेरोजगारांना न्याय देणार नाही, इथल्या कोणत्याच माणसाला न्याय मिळणार नाही. हे फक्त आणि फक्त सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी एकमेकांना भांडत बसतील. मागच्या तीन वर्षापासून दोन हजार एकवीस पासून आपण पाहतोय, दोन ते अडीच वर्षापासून केवळ आणि केवळ एकूण एकाच्या भांडणामध्ये यायचा वेळ गेला. अगदी धुऱ्याचे भांडणं असू द्या, दोन बायाचे नळावरचे भांडणं जसे राहतात ना, त्याच्याही पेक्षा खालच्या लेवलला जाऊन ह्या दोन आघाडी आणि युती फक्त आणि फक्त भांडणं करते. त्याच्यापेक्षा जास्त याला समाजाचं काहीच घेणं देणं नाही. नुसतं खोटं बोलणं, रेटून बोलणं, भांडणं करणं एवढंच यायचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे या दोघांना पर्याय म्हणून तिसरी आघाडी उभं करणं काळाची गरज आहे आणि ती झालीच पाहिजे. असं जर प्रत्येकाला वाटत असेल तर प्रत्येकानं जरांगे पाटलांकडे अशी मागणी करावी. गावागावातून निवेदन दिलं पाहिजे की सगळ्या S C S T O B C समाजानं एकत्र येऊन सगळ्यांनी असं निवेदन दिलं पाहिजे की तिसरी आघाडी करा आणि जनतेला न्याय द्या. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जर तुम्हाला माझे विश्लेषण किंवा मी जे सांगतोय ते जर तुम्हाला आवडत असेल तर निश्चितपणे ATM guru या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लेकरा बाळांना जर चांगलं शिकवायचं असेल तर ज्या पद्धतीने मी हे सांगतो त्याच पद्धतीने मी अभ्यासाचं सुद्धा सांगतो. बघा, ही नवोदय आणि स्कॉलरशिपची बॅच आहे आपली एक, जी नवोदय नवोदय आणि स्कॉलरशिप हे दोन्ही बॅच आहे. ही बॅच गोर गरीब खेड्यापाड्यातल्या लेकरांसाठीची आहे, पूर्ण वर्षभरासाठीची बॅच आहे. ही बॅच तुम्ही ATM guru एज्युकेशन बघा हे नाव दिलेलं आहे आपण, आताच डाउनलोड करा ATM Guru education app. ATM Guru education app वर जा, ते डाउनलोड करा, ही बॅच घ्या. किंवा इकडे मराठी व्याकरणची बॅच आहे, फक्त शंभर रुपयामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण आहे, गोर गरिबांसाठी सगळ्यांसाठी आहे. ज्यांच्याकडे पैसे नाहीत, शिक्षणासाठी खर्च करणं शक्य नाही, अशा सगळ्यांसाठी ही बॅच तुम्ही वापरू शकता. तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, ATM guru एज्युकेशन हे ऍप डाउनलोड करा आणि न-, न-, म्हणजे नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, मराठी व्याकरण असेल, बेसिक गणित असेल, या सगळ्या बॅचेस त्याच्यावर आहेत आणि एकदम स्वस्त आहेत. आपलं दुसऱ्यासारखं नाही. ही जी शंभर रुपयाची बॅच आहे ना, हिची मार्केटमध्ये किंमत दोन हजार ते तीन हजार आहे, काही काही ठिकाणी तर पाच हजार रुपयाची किंमत आहे, पण आपल्याकडे शंभरच रुपयाला आहे, कारण ती फक्त गरिबांसाठी आहे. गरिबांना शिक्षणात पैसा अडथळा ठरू नये म्हणून ते आहे. तर सगळ्यांनी ते डाउनलोड करून घ्या आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.